नमस्कार, आपण पाहत आहात IBN जनमत न्यूज. सांगोला तालुक्यातील 149 चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिलाचा प्रश्न मार्गी लागला. आमदार शहाजीबापू पाटील. छावणी चालकांची बिले एकाच वेळी मिळणार, खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला. सांगोला तालुक्यातील 149 चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिलासंदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांनी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व 149 चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले आहेत. छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्व 149 चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सन 2018-19मध्ये सांगोला तालुक्यात दुष्काळी भागातील पशुधन जतन करण्यासाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या. चारा छावणी चालकांचे अनुदान प्रलंबित राहिल्याने चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते. त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील 149 चारा छावणी चालकांच्या प्रलंबित अनुदानासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची मंत्रालयात भेट घेतली. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांची चारा छावणी चालकाचे प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व 149 चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले. छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच 149 चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. गेल्या 5 वर्षापासून प्रलंबित असलेल्या चारा छावणीच्या बिलाचा हा प्रश्न मार्गी लागल्याने चारा छावणी चालकांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानले आहेत.
आज मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री अनिल पाटील साहेब यांच्याशी भेट झाली.
149 छावण्या ज्यांची शेवटची बिलाची रक्कम राहिलेली आहे त्या 149 छावण्याची एकाच वेळी बिलं काढण्याचा निर्णय झाला आणि हा निर्णय तातडीने अंमलबजावणी याची होणार आहे. वित्त विभागाकडे 149 छावण्यांची फाईल पाठवण्यात आलेली आहे. काही अफवा पसरलेल्या आहेत की ठराविक 25 लोकांचं घेतलं जाणार आहे, परंतु अनिल पाटील साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सर्व छावण्या सांगोल्याच्या घ्यायचा असा आज फोनवरून आदेश दिलेले आहे. त्यामुळे सर्व छावण्याची बिलं लवकरात लवकर मिळतील. त्यामुळे छावणीधारकांनी या बाबतीत कोणतीही भीती बाळगू नये, सर्वांची बिलं लवकर मिळणार आहे अशी खात्री बाळगावी.
IBN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.